हा सर नमस्कार न, नमस्कार नमस्कार बोला सर कुठे आहेत सर बर बर बोला काय म्हणता काय नाही मला व्हिडिओ टाकला हो काय नेमकं काय आम्ही रोज बिथर ते सगळं आमचं बुर ताब्यात घेतलं आम्हाला काय मारण्या धमक्या दिल्या हे दिलं ते गेल्या काय तुम्ही पुढं हळम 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 देवराय हळम नाही परळी हळम हळम तालुका परळी धर्मपुरीच्या बाजूला अच्छा अच्छा तर कोणी कोणी घेतलं होतं ताब्यात गावाली म्हणजे कोणता समाज होता काही वंधारी समाज वंधारी समाज टोटल मुंडे दोन तीन फोन आलते नाही तर मग तुमचा नंबर आहे तुमचा पुर काय तुमचं कारवाई करू असं करू तुम्ही करू केंद्राध्यक्षाला म्हणत होते बापरे मग आता हे दिल्या लिडला बोलली अध्यक्षाला शिवाय दिल्या तुम्ही ऐकल्या बघा ना शिवाय दिल्या आहेत ना नाही ते तर गीते साहेबाचा व्हिडिओ आहे ना आलेला त्यांनीच दिलेत ना मग तर मी ताब्यामध्ये गीते साहेबांनी घेतलं होतं का हिने गाववाल्याने गाववाल्याने घेतलं होतं म्हणजे वंधारी समाजा लोकांनी हा वंजारी समाज लोकांनी टोटल वंधारे समाजाचे किती किती मतदान झालं एकूण तिथं झालं मतदान सातशे अठ्ठ्याऐंशी सातशे अठ्ठ्याऐंशी संद बोगस नऊशे तीस पैकी सातशे अठ्ठ्याऐंशी समजा नाही म्हणता येणार तीनशे साठ तीनशे हे बोगस झालं बाकी सगळं पहिलं रेग्युलर चालू होत अच्छा अच्छा नंतर अकरा बाराच्या बारा वाजेपर्यंत पर्यंत रेग्युलर चालू होत त्याच्यानंतर ते गावाला ऐकत नाही गेले नानाजी मुले दोन तीन फोन आले म्हणजे तुमच्यावर कारवाई करू असे म्हणले होते का हा केंद्र अध्यक्षाला फोन आला ते म्हणले चलत्या म्हणले ना तुम्ही कुठं कार्यालय काय मी बघून म्हणले माझ्याकडे आहेत बघून म्हणत काय तर आम्ही मुलं आमचं काय समजले मुलं काही निवडून आले तर कर्मचारी बरोबर आम्हाला माहिती असं करू तसं करू पोलिसवाले बोलले खेळून हाकलून दिली पि कायच बोलता ये काय बोलता येथे काय सांगा तुम्हाला लेडीज बघायला लागली पुन्हा हो लेडीज बी होती ना तिथं बुथवर नंतर गेल्या नंतर पुन्हा लई ढास मग आम्ही म्हणतात तुम्हीच बदल करा म्हणून आमचं काय बस आम्ही जातात तुम्हीच करा म्हणून काय करायचं आवाज करू द्या काय सगळं मग टोटल बोगस झाला मानायचं काय परवे परळी तालुक्यात जवळपास सगळ्या सगळ्या गावात बोगस आहे परळी तालुक्यात ना हो तक्रार नाही केली इन कॅमेरा इन कॅमेरा ते तर आधीच तक्रार हा मग ते तिथे आलते ना पप्पा दुसऱ्या बुधवार धर्मपुरला कुठेतरी आलची वाटते अच्छा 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 तिथं पण असं चालू होत बापरे हा त्याच्यामुळे तक्रार केली ती पप्पाने तिकड आयोगाला इन कॅमेरा मधून घ्या म्हणून हा ते आता व्हिडिओ बघितला मी व्हिडिओ आलेला होता गीते साहेब माझ्याकडे हो हो मी तुम्हाला टाकला ते मी इकडे आपले माजलगावचे कस काय हो तिकडं इलेक्शन ड्युटी आली ना परळी परळी तालुक्यात मग तर काय काहीच काम नाही संपूर्ण आता परळी मध्ये समजा नव्वद टक्के तर बोगस झाला बोगस बोगस पूर्ण पूर्ण बोगस नव्वद टक्के बापरे सगळे मास एवढे कदरले तेवढे ड्युटी होते परळीला हो ते म्हणजे आता दुसरं विधानसभेला तिकडे परळी ड्युटी आली डायरेक्ट कलेक्टर झालं कलेक्टर ऑफिस समोर उपोषण बसायचं ड्युटी जायचं नाही तिकडे नाही काय करत मारायला घेत नव्हते ते डायरेक्ट बापरे वंदारी समाजा तू तू वंदारी समज पूर्ण आणि तुमची काय म्हणून ड्युटी होती तिथं मंदिर मतदान अधिकारी दोन बाबा बाबा मग तुम्ही वरचे अधिकारी होते समजा तिथं नाही नाही केंद्र अध्यक्ष मेन असतो त्याच्यानंतर मदन अधिक मदन अधिकारी एक तके त्याचा सहायक असतो हो त्यानंतर दोन आणि तीन त्यांच्या हाताखालचे असतील काय काय विलाज नाही काय करत होता मरण्यापेक्षा मग काय करत करा आम्ही गप्ती बसतो आम्हाला उद्या काय मिळतो नाही आम्हाला जे मला धमकी दिली आम्हाला बाहेर निघतो काय करत आमचं बापरे तुम्ही कंप्लेंट केली नाही अशी की असं असं केलं तर काय वगैरे काही आता कंप्लेंट केलं धनजी मुळे दोन हजार दिवसात फोन आले काय कंप्लीट करा बरं आता ऐका ना केंद्र अध्यक्षाला मी म्हणलो केंद्र अध्यक्ष मी गाव होता तो घेतलं काय बोलायला मी काय त्याला म्हणलं आपण साईड करू असं नका करू म्हणलं आपण गुतून म्हणलं आता सर कसं व्हिडिओ व्हायरल व्हायला आता माझ्याकडे पाठविला त्याने आता मी व्हायरल केलं की काय म्हणते की यार हे काहीतरी हा एक घोटाळा मी काय आपलं कसं चलतंय थोडं त्याच्यामध्ये तुम्हाला विचारलं मी नाही नाही काय अडचण नाही आपला काय रुल नाही काय नाही आता बायचा विचारलं समजा हे व्हिडीओ व्हायरल होणारच होणार शंभर टक्के झालं हा तर तुम्हाला असं विचारलं त्याने तर मग तुम्ही काय बोलता समोर हे तुम्हाला सांगणार आम्हाला जे मारणार धमक्या दिल्या हे गेल्या दोन मोठे दोन तीन फोन आले आम्हाला घेणे बिना काय करतो घर ते बाहेर लिहू देत नव्हती म्हणून आम्हाला आम्हाला लगेला तीन वाजेपर्यंत पण उठू दिलं नाही मला खत खतरनाक झालं मग तिथे झालं काय सांगा तुम्हाला आणि बाय त्याने समजा समजा चौकशी लागली बी एकदा ते म्हणले तुम्हाला की तुम्ही कंप्लेंट काय म्हणून केली नाही त्या संदर्भात तुम्ही काय म्हणता मग आता पी आय हा करून दिलं आमचं काय चालणार आता आय मोठे का आम्ही मोठे पीआय मोठे त्याला आय दिले तर त्याला डायरेक्ट बापाचं बापाल नीट म्हणलं बघतोय तसं म्हणलं आम्ही काय म्हणणार बर कम्प्लीट करणार कोण असतो अध्यक्ष मेन असतो त्यांनी कम्प्लीट करायला पाहिजे ना हो केंद्र अध्यक्ष मेन असत बरोबर तेच काय करीत नाही आम्ही तरी काय करणार आम्ही करू करू नाही म्हणलं मला काय नाही झालं ते काय का <laughs> का होतं मग घालत माहिती तुमच्या मग काय करत हो ना आमोरा आम्ही तुमच्या डोकून देणार मेहनती आहे मत असतो ते चालू आता बुद्ध हे अशी चीटिंग लय केली मग चीटिंग केल्यावर मग काय ते कमळच येतंय मग काय हो परळी तालुक्यात समजा पूर्ण कमळच आहे मग काय परळी तालुका वगळता परळी आष्टी पाठवता हे तीन तालुके वगळता बाकी सगळी बाकी तिकडे फक्त कमळ आहे फुल त्याने काढ तिकडे कव्हर केलं वाटतं सर ते डायरेक्ट जातीवाद केला होता ते लय जातीवाद केला माहिती का ते पुन्हा मग मतदान संभाजी पेटणी घडत आहे मला मग सर मग कोणा का म्हणली आता नव्हतं कधी पण ते जरांगी पाटल्याने काय केलं जातीवाद केलं उभी मागायला जातीवाद केला म्हणजे आम्हाला सगळं सांगितलं आम्ही सभा घेतली म्हणजे सगळे साहेबांनी आम्हाला आधी सांगितलं होतं असं करा नाही नाही आता तुम्ही करा म्हणलं मान्य पण आमचं जीव पोटाव नका मारल पाटो मारायचं पोटा मारतो मारत आम्ही कर्मचारी ना मी काय एक एक करा एकजूट होऊन टाकायचं होतं मतदान तुमचं कसं आहे पण ते असं करायला पाहिजे होत ना बुधवार ताबा आता ह्यांनी बुधवार बबन किती आले त्यांनी बघितलं मतदान करायचं तुम्ही आलात समजा हो हो तुमच्या घरचे आणि त्यांनी फक्त शाळे बोटान निघून केले मतदान दुसरे केलं तिकडं बघितलं बबन किती हा मग ते लगत चिडायला मला म्हणलं असं मला काय माहिती त्यांना बघा म्हणले बोला तुम्ही मध्ये बघितलं का आधी मला म्हणले त्या लेडीज बोलले लेडीजला बोलले नंतर मला बोलले त्याला मुला होते केंद्राशी तर त्यांना बोला तुम्ही काय बरोबर त्यांना बोलले त्यांना सेवा दिल्या हे केलं ते केलं त्यांचं काय चुकलं नाही त्यांचं बरोबर किती साहेब कशा मग माहितीये का आता मतदान लेडीज मतदान जेट सुरतो बसलेला लेडीजून इकडं त्यांनी तिथलं मतदान कोणी केलं सांगा म्हणून त्यांचं काय चुकलं नाही ना बरोबर आहे कारण आता विचार करा फक्त साई लावून मतदान दुसरंच करताय जण मग काय ते चुकीच आहे ना मग गेली साहेबाचा बंद आला एक स्पेशल म्हणून बटन दाबा बसले होणार स्पेशल तिथलं मतदान जायचंच ना दुसऱ्या कोणी मी ते बाहेर बघितलं बाहेर आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर ते झालं नाही का तिकडं बिहार बिहारला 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 ते तिथं आपल्या बीड जिल्ह्यात पहिल्यांदा मी ऐकायला बरं सर आयुष्यात मी स्वतःचे तो बघा मी पुरावा मी कुठं बोलणार नाही म्हणजे बटन दाबायला स्पेशल माणूस सही सैला ते जे जिथे मतदान आहे ते मतदान करतच नव्हतं दुसरंच करत होता समजा जेट्स येऊ लीड जेऊ हा आधार कार्ड घ्यायचं ती आधार कार्ड चा नंबर बी सांगत म्हणजे आम्हाला आम्ही उठून चाललो तर मग मुला का आमचे फोटो मारून मुला का मुलास्ती नोकल मुला आम्हाला पुरावा लागेल का ना काहीतरी आयोगाला द्यायला बरोबर त्याच्यानंतर मग धनजय मुंडेला फोन करून मग धनजयी मुंडे फोन केले मुलं तही करायचं पण काय करा आम्हाला घेऊन देणार नाही म्हणून तुमच्याकडून आम्हाला पग काय आलं तरी काही घेऊन देईन नाही आणि पप्पा आले तरी आम्हाला घेऊन देईन नाही बरोबर आम्हाला द्या मग ते आय कार्डाची आधार कार्डाची लास्ट नंबर मदन कार्डाची लास्ट नंबर बँकेचे पासबुक तवा आम्हाला दिली आणि चाय लागून लगेच निघून जायचं दुसरे लगेच बटन दाबायचं बसले की अरे यार असल बेकार होतो नाहीच आवड आम्हाला असं बांधून टाकलं तर आमचं त्यामुळे तीन वाजेपर्यंत वेगवेगळे उठून तीन वाजेपर्यंत तो टालवात राहिले परी तारुख ख्यामध्ये समजा जितके भूत होते तेवढे तेवढ्या ह्याच्यामध्ये असंच केलं का त्यांनी सगळं आता आमचं हा धर्मपुरी हो इथं तर फुल झालंय आता बाकी इथं झालं म्हणलं तर दुसरीकडे झालं तसं ना झालं असणार कारण पळी मारल्यावर पळी मध्ये सगळे कर्मचारी म्हणले एवढा हो त्रास दिला संध्याकाळी आपण पेट्या जमा करायचो ना हो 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 सगळे कर्मचारी म्हणले एवढा हो त्रास दिला हे आता परत एवढा त्रास कधी झाला म्हणजे टोटल काय झालं होतं सगळं मला गेव रेन बी फोन आलता बरं का सर इकडं दुसऱ्या दिवशी पेट्या दहा वाजता सकाळी जमा झाले जणू रात्रभर नाही काय माहिती आता फार धर्मपुरीच एक किती वाजता आले तर अकरा वाजता आले रात्री रात्री काय आता काय करतो जे आपल्याला काय करायचं केंद्र केंद्राचे जिमेदार असतं ते केंद्राचे काम तुमचं काय फक्त तुम्ही दिसलात मनात हा आहे मग तू डीप मध्ये असणार तिथं नोकरी दिली जावंच लागेल ना आपल्याला हा त्याच्यामुळे मी म्हणलं यार हे आपले दिसायला त्याच्यामुळे एकदा फोन करून विचारा मी काय झालं काय घटना घडली तो पुत तो फोन आला होता ना अच्छा का हा त्याला तिकडून आलो तेच सांगितलं असं झालंय भाऊ तिथं आपण काय जिमेदार नाही म्हणलं म्हणून गावाने सगळ्या ताबात घेतला आम्हाला मारू घरा ते बाहेर नको देऊ नाही दीप मदत दीप मॅडमला फोन लावतो कलेक्टरला हे तुकारीला मतदान करायला म्हणून आमच्यावर आरोप घ्यायला लागला तिथून गावभर म्हणून काय म्हणत म्हणत काय करा तुम्ही तुमचे बसलेले होते फक्त तरी पण तुमच्यावर आरोप करू लागले की ते तुम्ही तुतारेले मतदान करा असं म्हणाले गावातले माणूस करायले हे कर्मचारी तुतारेले मतदान करायला म्हणाले आमचं काय समज आम्ही जाय आम्ही बसलो तिथं हो आम्हाला म्हणले जसं बसं बसा गेलं तर म्हणले काय तर पुरुष तोडले म्हणजे जसं आहे आम्ही जसं मारून आय काढत माणूस मुंबई जरी असला हो त्याचा आधार कार्ड मागून घ्यायचा लिव्ह घ्यायची चार आकडे आणि चला मतदान करायचं म्हणायचं ते त्याचा भाव यायला पाहिजे म्हणायचं काय मध्ये नाही केलं के नाही केलं तर मग बघा मग तुम्हाला फायदा नाही मध्ये तुम्हाला कोणते भारी निघू देत नाही तिथं खतम करू टाका मग म्हणजे मतदान करायला ते माणूस बी नसायचा हा आता समजा तुम तुम्ही मंगळवार राहतात हो हो तुमचा भाऊ राहतो पुण्याला पुण्याला हा आता तुमच्या भावाचं आधार कार्ड चार नंबर लिहून आणले हे माझा भाऊ इथं मतदान करतो मला नाही करू देत बघा मग खतम करून टाकायचं रूम मध्ये बाहेर पण निघू सगळे गावाचे एवढं बेकार झालं काय सांगा तुम्हाला आता

काय करत म्हणलं आता काय लगेच शंभर टक्के काय कमळ मग काय असं म्हणल्यावर कमळ फक्त पोर चालू आहे बाकी दुसरीकडे कमळ नाही चाललेलं चल असेल तर गेवराय फार चाललं असेल लक्ष्मण पवार बरोबर नाही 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 गेवरायत बी नाही चाललं आमची मित्र कंपनी ना गेवराईला हा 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 त्याने लक्ष्मी पवारच लक्ष्मण पवारचं गेवराई चांगलं आहे ना जरा नाही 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 काय सांगितलं जो लक्ष्मण पवारला मी म्हणले साहेब तुम्ही फक्त आम्हाला विधानसभाला बोला म्हणले काय काय का बोलायचं तर मला आम्ही तुमच्याशिवाय दुसऱ्याचं चिन्ह आम्ही दाबणारच नाही फक्त ह्या वेळेस फक्त आम्हाला काही सांगू नका आता म्हणले जणू लोक नाही तिथं काय झालं का ते पंकजा ताई एक धनंजय मोठे धनंजय मोठे डायरेक्ट फोन लावायला प्रत्येक बुद्ध त्यांचे दोन दोन तीन तीन फोन होते बापरे बबन किती तो तर माणसं हो ना हो ना त्याने ते बघितलं बोगस मत झालं त्याने ते शिव्या दिल्या मग नाही नाही बरोबर ते आता चुकीत बरोबर त्याला आपले समज आहे ना त्यांचं बरोबर आहे त्यांनी काय केलं चुकी काय केलं ते बरोबर सांगितलं त्यांनी तुम्ही काय केलं सांगा म्हणजे बसलं आता त्याला हे गावाला बोलत आम्ही काय करा म्हणजे आम्ही काय करा तुम्ही तक्रार करा तक्रार करायला सगळ्या शिवाय हाकलून काढणार आम्हाला काय करणार होिवाय हाकलून लावलं म्हणल्यावर तुमची काय ऐका का दुसरं माझ्या पण दुसरं बुद्ध दोन बुद्ध त्याच्या गावात एक बुद्ध असतात पियाला बर का त्याला म्हणलं बापाचं बुद्ध का म्हणले मतदान करायला आय म्हणला पोराला ते पोराने काय केलं लगेच मित्र गावातला लगेच धनंजय मोठ्याला फोन धनंजय मोठ्या लगेच पियायला अरे बापे मल्ले माधव देतो राजा मल्ली देतो ती बिमा घालून तुमच्याकडे बघ म्हणजे सांगितलं पियाला आता मल्ल्यावर मग आम्ही मग हेच होणार काय हा काय व्हायच आपल्या का अर्थ नाही आपलं लोक नाही काय ना आपलं नाही नाही मग नाही जे आहे तुम्ही स्टेटमेंट तुमचं तुमचं दिलं तिथं काय होईल आता समोर जिथं घडलं तेच सांगणार मी काय थोडं दुसरं चुकीच सांगणार काय नाही बरोबर आहे आता आलं मग माझा मला तीन वाचा तो पण फोन केला मी तीलबाई उर्वरित पेठवतो अरे बरं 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 मला झालं का आता व्हिडिओ टाकला होतो मग नंतर बघितलं यार गीत बन साहेब नंबर कसं काय हे आलो त्यांचा व्हिडिओ आलेला आणि त्याच्यामध्ये झाल्यात. मी त्यांना काहीच दिला नाही काही. व्हिडिओ बघितला तुम्हाला पाठवला. तुम्हाला केला लगेच. हा मी बोललो नेमकं काय काय हो हे मला काय बरोबर आहे त्यांचं काही चुकलं नाही. एक पत्रकार मला सांगू लागले बर का. वाले ना म्हणले बुथवाले वाले ते भैया साहेबाचे हे आहेत म्हणले आणि हे व्हिडिओ आहे म्हणले गेवराईचा. मी मला गेवराईचा नसेल म्हणलं. परत हळद हळद तालुका तळेगाव हळद म्हणून गेवराईपासून नगर गेट रोडला पंधरा वीस किलोमीटर. हळम हळम ना हा हळम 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 गाव वजनात हा धर्मपुरीच्या बाजूला आहे काय नाही त्या हो ठीक आहे चालतंय ओके ओके हो ठेवा हो।